ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी,
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहे फर्निचरचा लग्न बस्ता फक्त 51,000त.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत कार्यरत असलेल्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आज शेवगाव तहसील कार्यालयावर जोरदार मोर्चा काढला. केंद्र शासनाकडून मिळणारे थकीत मानधन आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून होणाऱ्या त्रासाविरोधात या कर्मचाऱ्यांनी तीव्र विरोधात व्यक्त केला. आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांना केंद्र सरकारच्या योजनेनुसार काही मानधन मिळते, तर राज्य सरकारकडूनही त्यांना मोबदला दिला जातो. आंदोलकांनी सांगितले की राज्य शासनाचा मोबदला फेब्रुवारी महिन्यापर्यंत मिळाला आहे, परंतु केंद्र शासनाकडून डिसेंबर महिन्यापासूनचा निधी अद्याप राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही. त्यामुळे आशा वर्कर आणि गटप्रवर्तक या मानधनापासून वंचित राहिले आहेत. हा थकीत निधी तातडीने देण्यात यावा, अशी मागणी आंदोलकांनी केली. यासोबतच वरिष्ठ कर्मचारी आणि अधिकारी गटप्रवर्तकांना मनमानी पद्धतीने काम करायला लावून त्यांचा मानसिक आणि शारीरिक त्रास वाढवत असल्याचा आरोपही आंदोलकांनी केला. या गंभीर बाबीची शासनाने तातडीने दखल घ्यावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली.
माझं नाव शीतल नंदकिशोर थोरवे. मी घोटण येथे कार्यरत आहे आशा स्वयंसेविका म्हणून. आमचे 5-6 महिने झाले आमचं मानधन दिलेलं नाही आहे आणि सगळ्या आशा मानधनावरच आहे. तर आम्हाला मानधन नको, वेतन हवंय. आणि इलेक्शनचे पैसे सर्वांचंही पेमेंट जमा, सर्वांनाही पैसे मिळाले, पण आशांना एकही रुपया मिळालेला नाही आहे आत्तापर्यंत. तर आम्हाला याचं इलेक्शनचे पणही पैसे मिळाले पाहिजे. 5 महिन्याचं मानधनही आमच्या खात्यावर तात्काळ वर्ग करण्यात आलं पाहिजे. अन्यथा आम्ही 20 तारखेपासून सर्व आशा, पूर्ण महाराष्ट्रातल्या आशा बेमुदत संपावर जाणार आहे, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. आणि आम्हाला मानधन न देता वेतनावर रुजू करावं ही अशी शासनाला आमची विनंती आहे.
PC आणि राहणार शहर टाकळी. मी 2009 पासून मी नियुक्त झालेले आहे. मी आशा कर्मचारी आहे. कारण माझे मानधन तटपुंज असल्यामुळे माझ्या घरच्यांना जे पगार हवायचा तो असा पगार नाही आहे मला. तरी सुद्धा हे सरकार माझं म्हणजे 5 ते 6 महिने कमीत कमी हे सरकार पगार करीत नाहीये. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय.
मोर्चादरम्यान आंदोलकांनी आपल्या मागण्यांच्या समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी केली. मागण्यांचे निवेदन तहसीलदारांना सादर करण्यात आले. यावेळी बोलताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की जर त्यांच्या मागण्यांची दखल घेऊन लवकरच कार्यवाही झाली नाही तर आशा वर्कर आणि गटप्रवर्तक बेमुदत संपावर जातील. त्यामुळे आरोग्य विभागाच्या कामावर मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. या आंदोलनामुळे प्रशासनावर चांगलाच दबाव निर्माण झाला असून आता शासन या कर्मचाऱ्यांच्या समस्यांवर काय तोडगा काढते याकडे लक्ष लागले आहे.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.